महाराज श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. मित्रांनो, तुम्हालाही खूप Tension येत असेल, काय करावे हे कळत नसेल, घरातल्या समस्या असतील, पैशाची समस्या असेल, मुलाबाळांची समस्या असेल, नोकरीची किंवा व्यापाराची समस्या असेल, आरोग्य खराब असेल, डोक्यावर जीवनात खूप सारं कर्ज असेल किंवा इतर तुमच्या कोणत्या दुसऱ्या जीवनातल्या समस्या किंवा अडचणी सुरू असतील, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही अजिबात घाबरू नका, कारण ही तुमच्या परीक्षेची वेळ सुरू आहे. Swami महाराज, आपले Swami महाराज तुमची परीक्षा घेत आहे आणि हे सगळे आयुष्यभरासाठी चालणारे नाही, फक्त आता थोडे दिवस. जसे रात्र गेल्यानंतर दिवस येतो, तसेच वाईट दिवसानंतर चांगले दिवस हे येतातच. फक्त आपण सबुरीने घेतलं पाहिजे. आणि यासाठी तुम्हाला कोणता उपाय, पूजा, टोने टोटके, ग्रहशांती, होम हवन असं काहीही करण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला करायचे आहे ते म्हणजे स्वामींचे स्मरण आणि तुम्ही आतापर्यंत करत आलेले चांगले कर्म आणि तुमची मेहनत. जोपर्यंत आपण स्वामींच्या परीक्षेत उत्तीर्ण होत नाही तोपर्यंत आपले वाईट दिवस संपत नाही किंवा ते जात नाही. यासाठी शांत राहून डगमगायचे नाही, हार तर कधीच मानायची नाही. आपले Swami आपल्या सोबतच आहे, ते नेहमी आपल्या सोबत असतात, आपल्या पाठीशी असतात. आणि आता खूप कमी दिवस राहिले आहेत तुमच्या परीक्षेचे. हे सगळे वाईट दिवस आता संपणार आहेत, सुखाचे आनंदाचे दिवस येणार आहेत. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. उगाचच Tension घेऊन तब्येत खराब करू नका, कारण Tension घेऊन त्रास करून घेऊन विचार करत बसू तर आपलं आरोग्य खराब होतं. ब्लड प्रेशर, शुगर असे गंभीर आजार आपल्याला होऊ शकतात. पण त्यामुळे आपण शांत राहायचं, हसायचं, खेळायचं, आनंदात राहायचं, स्वामींचे स्मरण करत राहायचं. हे जे वाईट दिवस सुरू आहेत, जे प्रश्न आहेत, जे कामं होत नाहीये किंवा ज्याही अडचणी सुरू आहेत, जीवनात वाईट वेळ सुरू आहे, ती जाईल एकदाची. पण तुम्ही चांगली वेळ आल्यावर तुम्ही चांगलं राहायला पाहिजे. जर आत्तापासून तुम्ही तुमचं आयुष्य किंवा तुमचं आरोग्य खराब करून बसलात तर जेव्हा चांगली वेळ येईल तेव्हा तुम्ही त्या चांगल्या वेळेस सुद्धा दवाखान्याचे चक्कर मारत बसाल. म्हणून आता तुम्ही चांगले राहा, सुरक्षित राहा, आरोग्य तुमचे चांगले ठेवा. वाईट वेळ येत जात असते. गरीब माणूस सुद्धा याने चुकला नाही आणि श्रीमंत माणूस सुद्धा याने चुकला नाही. म्हणून हसत खेळत राहा, सगळं काही चांगलं होईल. स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींचे स्मरण करत राहा. श्री Swami समर्थ.